नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts part 17. What seriously? पण त्याच्याकडेच गोंधळून पाहत असलेल्या आर्याला आता त्याचा हा फ्लटीपणा डोक्यात गेला आणि ती रागात बोलली, काय माणूस आहे हा, म्हणत ती सुद्धा पाय आपटत निघाली. कारण आता मनात परत देसाई का आले असतील हा प्रश्न सतवायला लागला होता. आर्या बडबड करत सुनैनापाशी जाते. तिला वाटत होते की ती तरी या मीटिंग आणि देसाई रहस्याबद्दल सांगेल, पण सुनैनाच्या डेस्कवर कोणीच नव्हते. अरे छोटू, तोच चहाचे कप आत घेऊन जाणाऱ्या एका ऑफिस बॉयला ती आवाज देते. तसा तो मुलगा तिच्याकडे पाहायला लागतो. आर्याला जॉईन होऊन अजून 4-5 दिवसही नीट झाले नव्हते खरे, पण तिचा बोलक्या आणि प्रेमळ स्वभावामुळे तिने सर्व स्टाफला तसं आपलेसे केले होते. खास करून हा छोटू तर तिला आपली मोठी बहीण मानायला लागला होता. हां बोल ना ताई, काय झालं? तसं तो हसत हातातील ट्रे सांभाळत तिच्याकडे येत म्हणाला, हा चहा काही तुला मिळणार नाही हं. आतल्या पाहुण्यांसाठी स्पेशल आल्याचा चहा मागवला आहे अजय सरांनी. आज ते विक्रम सर आलेत ना. पण तिचं काही न ऐकता हा छोटू आपलीच बडबड करतो. अरे हो हो, माझ्या चेन्नई एक्सप्रेस, जरा ट्रेनला कधीतरी आरामही देत जा. त्याचं बोलणं ऐकून आता आर्या त्याचा गालगुच्चा घेत हसून म्हणते, मला चहा नको आहे, तसंही मी यावेळेला चहा घेतच नाही. तू विसरभोळा आहेस का? तेही खरं आहे म्हणा. बरं मग काय झालं? त्याने आता शांतपणे विचारलं. अरे तुला सुनैना कुठे दिसली का? तिने तसं आपल्या मनातील प्रश्न त्याला विचारला. कोण? ती चष्मिश, जी तुझ्याबरोबर कायम चिटकलेली असते ती? छोटू जरा त्रासिक नजरेनं म्हणतो तसं आर्या त्याच्याकडे थोड्या रागात बघते. अगं चिडू नको लगेच ताई, पण आता ती असतेच ना तुला डिंकासारखी चिकटलेली, म्हणून म्हटलं तसं बस. आणि हा, तीही त्या कॉन्फरन्स रूममध्ये आहे. बर चल, मला उशीर होतोय, विक्रम सर रागवतील उगाच फुकटचे. एवढे बोलून तो लगेच कॉन्फरन्स रूममध्ये जातोही. पण आता त्याचं बोलणे ऐकून मात्र आर्याचा चेहरा पडतो, कारण आता ती एकच होती जी तिच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकली असती. ठीक आहे आर्या, आता तुलाच आत जावे लागेल. शेवटी आर्या मनाशी एक निर्णय घेते आणि आपल्या डेस्ककडे आधी जाते.
आरू, आरू यार, काय करू मी तुझं? इकडे विक्रम आणि अजय अजयच्या केबिनमध्ये आलेले असतात. अजयला मगाशी आर्याचा पडलेला चेहरा आठवत होता, जेव्हा देसाई त्याचा पानउतारा करत होते. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट कळत होते की देसाईचं बोलणे तिच्या मनाला वेदना देऊन गेले होते. अजूनही तू माझ्यावर तितकेच प्रेम करते पाहून छान वाटले, तो मनात स्वतःशीच बोलत होता आणि चेहऱ्यावर स्मित झळकत होते. हे माय क्युटी, किती गोड दिसतोयस आज तू. तोच अचानक केबिनमध्ये शिरतच हसून किमया त्याचे दोन्ही गाल ओढत म्हणते, क्या बात है, आज तुला असं पाहून दिल मेरा गार्डन गार्डन हुआ रे. ती अगदी मोठ्याने हसत आनंदात दोन्ही हात लांब लांबवत बोलते. डोळ्यात मिश्किल भाव असतात. अजयही खूप क्यूट स्मित करतो. हे नौटंकी झाली का सुरू? तोच आवाज कानावर येतो तशी ती कपाळावर आठी आणत जिथून आवाज आला होता तिकडे पाहते आणि समोर विक्रमला पाहून ती आपला चेहरा गोळा करते सगळा. तू तू इथे काय करत आहे? आणि इथे अजयच्या केबिनमध्ये तू कसा काय आलास? ती आता रागात कटाक्ष टाकत बोलते. ओय, हे विचारणारी तू कोण? अजय माझा मित्र आहे, मी कुठेही थांबेल. Any problem? पण तोही तिच्याच आवाजात म्हणतो, मिस, खरं तर तुम्ही या तुमच्या फडतूस एम्प्लॉईला विचारायला हवे होते की तो इथे काय करतोय. तुम्ही तर तुमच्याच बॉसला त्याच्याच कंपनीत कुठे जायचं याचा जाब विचारत आहात. नॉनसेन्स. तोच आता तिथे मिस्टर देसाई अचानक आत येत बोलत कुटील स्मित करत म्हणतात, तुम्हाला पण ना कसल्या या आलतू फालतू माणसात इंटरेस्ट आहे देव जाणे. किमया केबिनचं दार लॉक न करताच आत आलेली, त्यामुळे आतला आवाज मिस्टर देसाई यांनी ऐकला होता बाहेरून. पण अजयला त्याचं असं अचानक आत आलेलं पाहून आणि किमयाला टोचून बोललेलं अजिबात आवडलं नव्हतं. मिस्टर देसाईने साधं दार नॉक करायचेही कष्ट घेतले नव्हते. तो काही बोलणार तोच, मिस्टर अजय, आपण आपल्या मीटिंगबद्दल फक्त बोलायचं का? तसं आता विक्रम रागात बोलतो. हा, मीही तेच बोलायला आलो होतो रादर. विक्रम अजयवर चिडला आहे हे पाहून देसाई मनोमन खुश झाले आणि रागातच त्यांनी अजयला पाहिले. चला मिस्टर देसाई. अजय काही बोलत नाही, मनातल्या मनात दातोट खात आहे हे आता विक्रमच्या लक्षात आले होते. त्यामुळे त्याने बाहेर जाण्याची घाई दर्शवली आणि लगेच बाहेर पडलाही. हा कोण समजतो रे स्वतःला? विक्रम बाहेर पडताच किमया अजयपाशी येत बोलते, पण अजय तिला साफ इग्नोर करून तोही त्या दोघांच्या मागोमाग बाहेर पडतो. तसं किमया मनात चरफडते आणि पाय आपटतच बाहेर पडते. इकडे आर्या आता त्या मीटिंगमध्ये न नॉक करताच घुसते. मीटिंग तशी सुरू होऊन 5-10 मिनिटं झाली होती. सुनैना प्रेझेंटेशन देत होती एकदम कॉन्फिडेंटली.
एकदम कॉन्फिडेंटली तेही. ती तीच आहे जी कालपर्यंत प्रेझेंटेशन म्हटलं की घाबरायची असं आज बिलकुल वाटत नव्हते. खूपच प्रोफेशनल ती आत्ता होती. आर्या तर तिला पाहतच राहिली, पण तिच्या अशा अचानक प्रेझेन्समुळे सुनैना गडबडली, तर अजयचं आर्याकडे लक्ष गेलं. तुला काही मॅनर्स, ऑफिसचे एटिकेटी माहीत नाही का? सुनैनाला डोळ्यांनीच कंटिन्यू करायला सांगत धीर देऊन तो आता आर्याच्या दंडाला पकडून ओढतच रूमच्या दारापाशी आणतो आणि रागात बोलतो, ज्यामुळे पूर्ण कॉन्फरन्स रूममध्ये शांतता पसरते. त्याचा आवाजच इतका मोठा होता की सगळ्यांचं आता लक्ष वेधले जाते, ज्याच्याकडे मात्र आता अजयचे लक्ष नव्हते. बरोबर आहे, बाप तशी मुलगी असणार. बाप एवढा मोठा बिझनेसमॅन स्वतःला समजतो, पण त्याला कुठे अजून एटिकेटी समजतात. मघाचा राग आता अजय तिच्यावर काढत होता आणि त्याचा तो आवाज ऐकून तिला कसं तरीच होते. ती पाणावलेल्या डोळ्यांनी रूममधल्या लोकांकडे पाहते आणि नंतर आपल्या वडिलांकडे, ज्यांचं मात्र अजिबात लक्ष नसते. ते विक्रमकडे पाहत असतात, कारण विक्रम फक्त आणि फक्त आर्याकडे पाहत असतो. तिच्या डोळ्यातील पाणी विक्रमला वेदना देत होते. विक्रमची आपल्यावर असलेली नजर पाहून तीही काही वेळ भांबावते आणि तशीच रडत बाहेर पडते. पण या रडण्यात फक्त दुःख नव्हते तर रागही होता. रात्री 8 नंतर ऑफिसच्या लाईट जरा मंद झाल्या होत्या. सगळे गेल्यानंतर फक्त दोनच लोक उरले होते त्या मीटिंग रूममध्ये, विक्रम आणि Ajay. Do you still love her? Vikram एकटक आता अजयकडे पाहत बोलतो. पण आपल्याच विचारात गढून गेलेल्या अजयच्या कानावर त्याचं वाक्य पडलेच नाही. त्यामुळे त्याने गोंधळून पाहत त्याला म्हटले, तू काही बोललास का? तू तिच्यावर अजूनही तितकेच प्रेम करतोस का? तसं आता एक दीर्घ श्वास घेत मागच्या टेबलवर हात ठेवून विक्रम विचारतो. बरीच गंभीरता आता त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. तू आणि किमया त्या कुंभमेळ्यात हरवलेले भाऊ बहीण आहेत का? अजय आपल्या स्वभावाप्रमाणे नेहमीसारखे मिश्किलतेने हसत म्हणाला, काय सारखं सारखं एकाच प्रश्नाची टेप लावली आहे? हे माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही वीरू. विक्रम आताही गंभीरच होता. जय. पण ते नाव ऐकून जरा तोही आता गंभीर झाला आणि जरा इकडे तिकडे नजर त्याने फिरवली. खरं तर रूममध्येच काय, पण त्या ऑफिसमध्ये ते दोघेच होते, तरीही अजय अलर्ट झाला होता.
अरे, एवढे काय लगेच गंभीर होतो वीरू? पण त्याचीही संशयित नजर पाहून थोडा कूल होत आता विक्रम बोलायला लागतो. मी तुला प्रेमाने वीर बोलतो आणि तू मला जय, हे ते संपूर्ण आपल्या ऑफिसमध्ये माहीत आहे. आणि आता ऑफिसमध्ये कोणी नाही, सो चिल कर आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर खरं खरं मला दे, तेही आता कसलेही लेक्चर न देता. हां. शेवटचं वाक्य बोलताना विक्रम किंचित हसला. तसं तर खरं प्रश्न साधा होता, पण तरीही खोलीत आता एकदम शांतता पसरली. जणू एक रहस्य आता अजय सांगणार होता. यावेळी नेहमीसारखा हसरा मिश्किल अजय ही मात्र काही क्षण शांत राहिला आणि मग हळूच डोळ्यांच्या कोपऱ्यात ती ओळखीची चमक घेऊन म्हणाला, हो करतो, अजूनही तितकंच प्रेम करतो. रादर तिचीही जागा. हृदयावर हात ठेवून एकदम इमोशनल होत, मी कुणालाच नाही देऊ शकणार, अगदी कुणालाच नाही. आवाजात गंभीरपणा आणि कठोरपणा दोन्ही आता भासत होता. मग किमयाचं काय? विक्रम ते ऐकून हलका थबकला. खरं तर त्याने हेच उत्तर द्यावे ही अपेक्षा तर तो मनापासून करत होता, पण तरीही का माहीत नाही, सकाळची किमया आठवताच तो जागीच स्तब्धही झाला. आणि त्याचं बोलणं ऐकून यावेळी मात्र अजयच्या चेहऱ्यावर ती नेहमीची बेफिकीर स्मित आली. तो टेबलला टेकून विक्रमकडे पाहत म्हणाला, ती तर फक्त एक मोहरा आहे, फक्त एक मोहरा आहे माझी. थोडा पुढं झुकवत तो हळूच म्हणाला, खेळ जिंकायचा असेल तर काही प्यादं बळी द्यावेच लागतात ना विक्रम? आणि ते बोलून अजय निघून जातो. पण इकडे मात्र विक्रम थक्क होऊन पाहत असतो. सध्या त्याच्या मनात एकच उठलेला प्रश्न असतो, अजय खरंच एवढा निर्दयी आहे का, की हा काही खेळी खेळत आहे? काय आहेत राज हळूहळू नक्कीच उघडतील, don't worry. पण कथा आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.